36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भोकरदन तालुक्यातील धावडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत शेलूद येथील उपकेंद्र आहे. या उपकेंद्राची दुरावस्था झाल्यामुळे रुग्णांची हेळसांड होते. वरिष्ठांनी याकडे लक्ष घालून उपकेंद्राची इमारत बांधण्याची मागणी होते. या उपकेंद्रामध्ये सतत पडणाऱ्या पावसानं स्लॅबच्या माध्यमातून पूर्ण खोलीमध्ये पाणी साचलंय. या उपकेंद्रामध्ये जाण्यासाठी रस्ताही नसल्यामुळे रुग्णांना उपचारासाठी जाणंही कठीण आहे. औषधे ठेवण्यासाठी जागाही नसल्यामुळे येथील औषधांचे डॉक्टरांच्या बरोबरच ठेवावं लागत आहे. 66 धावडा अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र जाईदेव येथे उपकेंद्र देण्यात आलंय. मात्र शेलूद येथे नव्या बांधकामासाठी प्रस्ताव दाखल करण्यात आलाय. यावेळी संपर्क साधला असता स्लॅबमधून पाणी गळत असल्यामुळे स्ट्रेचरवर पाणी तुंबल्यामुळे दिसून येत आहे. येथील व्यायामशाळेमध्ये रुग्णांची तपासणी करावी लागते. या ठिकाणी इमारतच नसल्यामुळे रुग्णांचे हाल होत असल्यामुळे उपकेंद्राचा रस्ता आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चिखलमय बनलाय असं दिसून येत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.